हॅलो फ्रेंड्स, तर बघा या लेक्चरमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील आपल्या शब्दांच्या जाती आपण परवा बघितलेल्या. तर शब्दांच्या जाती टोटली किती आहेत? तर शब्दांच्या जाती या टोटली किती आहेत? 8 आहेत. तर त्यामध्ये दोन गटामध्ये त्याची विभागणी होते आणि त्यामध्ये विकारी आणि अविकारी, विकारी म्हणजे सव्यय आणि अविकारी म्हणजे अव्यय यांचा समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या लेक्चरमध्ये आपण शब्दांच्या जाती, विकारी शब्द त्याच्यावरती काय करणार आहोत, लेक्चर करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, हे जे लेक्चर आहे हे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही काय करा, पोचवा. विद्यार्थी मित्र, मी ऑनलाईन ऑफलाईन क्लासच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून किंवा माझ्या पुस्तक प्रकाशनाच्या माध्यमातून मी जे माझं ज्ञान आहे ते डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जे ग्रामीण भागात राहणारे विद्यार्थी आहेत की जे फी अभावी काय करू शकत नाहीत, स्पर्धा परीक्षांना तोंड देऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी तर मी लेक्चर सिरीज बनवतच आहे. कारण ऑफलाईन विद्यार्थ्यांना मी थोड्याफार प्रमाणात मार्गदर्शन करू शकतो, म्हणजे की थोड्या विद्यार्थ्यांपर्यंत मी पोहोचू शकतो. परंतु जर मला प्रत्येक स्टुडंटपर्यंत पोहोचायचं असेल तर मला यूट्यूब सारखा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. तर विद्यार्थी मित्र हो, क्षणाचाही विलंब न करता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्र बघा की शब्दांच्या जाती, त्यामध्ये विकारी शब्द, विकारी शब्दांना आपण काय म्हणतो? तर विकारी शब्दांना आपण सव्यय असं म्हणतो. बघा, तर त्यामध्ये विकारीमध्ये चार प्रकार येतात. कोणते? तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आता नाम म्हणजे काय? तर नाम म्हणजे व्यक्ती, वस्तू, ठिकाण, देश, गुण, भाव इत्यादींच्या नावांना नाम असे म्हणतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव असेल, त्यानंतर वस्तूचं नाव असेल, ठिकाणाचं नाव असेल, एखाद्या देशाचं नाव असेल, गुण असेल, भाव असेल, इत्यादींच्या नावांना नाम असे म्हणतात. आता विद्यार्थी मित्र हो, तुम्ही भाव या शब्दावरती फोकस करणं गरजेचं आहे. नॉर्मली आपण घरामध्ये काय म्हणतो, आपण आपला जो मोठा भावंड असेल त्याला आपण म्हणतो हा माझा मोठा भाव आहे, हा ही माझी मोठी बहीण आहे. विद्यार्थी मित्र हो, त्याच्याशी संबंधित भाव नसून तुमच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही भावना उत्कट होतात, प्रकट होतात, त्याच्याशी संबंधित शब्द आहे तो म्हणजे भाव. मग बघा की तुम्ही ऐकलं असेल की भाव तोची देव. तुमच्या मनामध्ये जशा गोष्टी घडतात तशाच त्या तुम्हाला दिसायला लागतात. विद्यार्थी मित्र, मन हे चंचल आहे, म्हणून मन एकाग्र ठेवा आणि प्रत्येक गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. म्हणजे विद्यार्थी मित्र, भाव तोची देव यातला हा भाव तुम्हाला नाममध्ये पाहायला मिळतो. तर बघा, नाम म्हणजे काय? व्यक्ती, वस्तू, ठिकाण, देश, गुण, भाव इत्यादीच्या नावांना नाम असं म्हणतात. उदाहरणार्थ राम, कविता, एडिसन, कावळा, गाय, माशी. बघा की राम हे व्यक्तीचं नाव आहे, कविता हे सुद्धा व्यक्तीचं नाव आहे, त्याच्यानंतर एडिसन, एडिसन हे सुद्धा व्यक्तीचं आहे, कावळा हे सुद्धा व्यक्तीचं आहे, गाय, माशी किंवा वेगवेगळी असेल, पाटी, पेन्सिल इत्यादी पण नावं असतील, तुम्हाला नाममध्ये येतात. पुढचा विकारी शब्द आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाबद्दल येणाऱ्या शब्दास, बघा सर्वनाम म्हणजे काय? तर नामाबद्दल येणाऱ्या, बघा सर्वनामाचा अर्थ काय? तर सर्वनाम या शब्दाचा अर्थ काय? तर सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल येणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. नामाबद्दल येणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. नामाबद्दल येणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, ती इत्यादी. पुढचा विकारी शब्द आहे विशेषण. पुढचा विकारी शब्द विद्यार्थी मित्र काय आहे? विशेषण. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द आहे, जो शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतो, त्या विशेष माहिती सांगणाऱ्या कोणाबद्दल विशेष माहिती सांगतो? नामाबद्दल विशेष माहिती सांगतो. समजा रमेश हा मुलगा अभ्यासामध्ये हुशार आहे. आपण कसं म्हणतो? रमेश हा मुलगा अभ्यासामध्ये अत्यंत हुशार आहे, किंवा भाषा वळवावी तशी वळते. त्यामुळे रमेश हा मुलगा हा त्याच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर काय करणार आहे? त्याचं भावी जे उज्ज्वल भविष्य आहे ते भविष्य घडवणार आहे. कारण आपलंच भविष्य आपल्याच हातामध्ये आहे. आंबेडकरांचा एक चांगला सुविचार आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. त्यामुळे विद्यार्थी मित्र, तुम्ही आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते विशेषणाच्या माध्यमामधून समाजामध्ये कसं पसरेल आणि समाजाला एक वेगळ्या धर्तीचा किंवा वेगळ्या कलाटणीचा किंवा एक समाजरूपी माणूस कसा घडवू शकतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक भाषेची गरज लागते. का? कारण लेखनातूनच तुम्ही तुमचं जे असणारं ज्ञान आहे ते ज्ञान तुम्ही डिलिव्हर करू शकता. तर बघा विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल माहिती, बघा नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ हिरवा पोपट, पडका वाडा, उंच मनोरा, चार पाय, हसरी मुले. क्रियापद म्हणजे काय? क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. विद्यार्थी मित्र, शेवटचा आपण विकारी शब्द बघतोय. क्रियापद म्हणजे काय? की वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ आज रविवार आहे, एक होता कोळी, खेळ खेळून दमलो, खरे तेच केलं त्याने, खरं तेच केलं त्याने. विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय आणि इथून पुढच्या लेक्चरमध्ये जसं मी विकारी शब्द चार घेतले तसे अविकारी शब्द सुद्धा आपण लेक्चरच्या माध्यमामधून घेणार आहोत. धन्यवाद.